नाशिक रोड आणि देवळाली परिसरातील परिचित असलेले सेवानिवृत्त पोलीस अधिकारी शामराव प्रज्ञासागर भोसले यांनी शनिवार दिनांक 7 सप्टेंबरला 2024 रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांची सिल्वर ओक इथं भेट घेतली. यावेळी 126 देवळाली मतदारसंघातून उमेदवारी देण्याबाबत चर्चा झाली. सेवानिवृत्त पोलीस अधिकारी शामराव प्रज्ञासागर भोसले यांनी आज 7 सप्टेंबरला 2024 रोजी श्री शरदचंद्रजी पवारसाहेब यांची भेट घेतली. माननीय यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यावेळी माननीय शरदचंद्रजी पवार तसंच डॉक्टर शांताताई दानी आमदार होत्या व शामराव भोसले माजी आमदार डॉक्टर शांताताई दानी यांचे मानसपुत्र असल्याचं ऐकून आनंद व्यक्त केला. तसंच देवळाली मतदारसंघातून उमेदवारी देण्याविषयी चर्चा केली. देवळाली मतदारसंघातून नवीन उमेदवार देणं आणि देवळाली मतदारसंघाच्या विकासाला चालना देण्यासाठी योग्य निर्णय घेतला जाईल, असं यावेळी शरदचंद्रजी पवार यांनी सांगितलं. शामराव भोसले यांचे सामाजिक कामामुळे शरदचंद्रजी पवार अतिशय प्रभावित झाले. तसंच लवकरात लवकर शरदचंद्रजी पवार यांच्या तसंच जयंत पाटील यांच्या उपस्थितीत मेळावा घेण्याचा संकल्प केला. यावेळी निफाड तालुक्यातील ज्येष्ठ सामाजिक, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, कारभारी, व्यवहारे व अभिजित भोसले, जयंत निकम, आनंद पवार, सम्राट सोनावणे, शिवम पवार, रोशन सुरवाडे, रोहन सुरवाडे, सिद्धांत भोसले, शंकर सोळंके, तेजस साळवे, संजय पावरा, गणेश पाईकराव, दिनेश गौड, अशोक गवळी, मिलिंद पवार, कार्तिक निकम, अजय पंडित, माहेश्वरी भोसले, प्रियांका सोनवणे, प्रियांका भोसले इत्यादी उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.